Hi, hello, good morning. मी वंदना, Mejwani Tadka ह्या चॅनलवरती आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण पावसाळा स्पेशल मस्त गरमागरम कुरकुरीत भजे बघणार आहोत. त्यासाठी मी इथे सुरुवातीला कढईमध्ये 1 चमचा धणे, 1 पाव चमचा जिरे आणि 1 चमचा बडीशोप घेतलेली आहे आणि हे आपल्याला हलकं हलकं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे 10 ते 15 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. ही पानं मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता ती चिरून घेत आहे. आपण पानं अखंड घातली तर मुलं काढून टाकतात, त्यामुळे कढीपत्त्याची पानं अशी चिरून घातली की ती त्यांच्या आहारात समाविष्ट होतात आणि त्यातले पोषक तत्व त्यांना मिळतात. त्यामुळे कढीपत्त्याची पानं अशी चिरून घातली पाहिजे. त्यानंतर मी 300 ते 400 ग्रॅम palak असा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि हा palak मी आता चिरून घेत आहे. तुम्ही कात्रीने, कटरने, कशाने पण असा बारीक छान चिरून घेऊ शकता. palak हा आपल्या आहारात अवश्य असला पाहिजे, कारण पालकामध्ये antioxidant, calcium, sodium, chlorine, phosphorus, लोह, व्हिटॅमिन ए, सी असं भरपूर प्रमाणात असतं आणि ते आपल्याला पालकाद्वारे भरपूर मिळतं. त्यामुळे आपण palak कुठल्या ना कुठल्या प्रकारे अवश्य खाल्ला पाहिजे. त्यासाठी मी आता सुरुवातीला इथे जे आपण धणे जिरे भाजून घेतलेले आहेत ते जाडसर कुटून घेतलेले आहेत आणि त्यानंतर हा चिरलेला palak मी मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आता यामध्ये मी एक मोठ्या आकाराचा बटाटा स्वच्छ धुवून त्याची साल काढून असा जाडसर खिसून घेतलेला आहे. तुम्हाला बटाट्याचं प्रमाण जास्त आवडत असेल तर तुम्ही 2 पण बटाटे घालू शकता. मी इथे एक मोठ्या आकाराचा बटाटा घेतलेला आहे. यामध्ये तुम्ही इतर भाज्या पण घालू शकता, जसे की मेथी, पत्ताकोबी, असं तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घालू शकता, पण मी इथे palak बटाटाच करत आहे. आता त्यानंतर मी इथे 5 ते 6 हिरव्या मिरच्या अशा चिरून घेतलेल्या आहेत. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता आणि चवीनुसार मीठ घातलेले आहेत. त्यानंतर पाव चमचा हळद आणि 1 चमचा काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे. तिखटाचंही प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. हे काश्मीरी लाल तिखट आहे त्यामुळे मी 1 चमचा घातलेला आहे. आता आपण यावर 2 चमचे जे आपण वाटण केलं होतं धणे, जिरे आणि बडीशोपचं ते घातलेलं आहे.
याच्याने आपल्या भज्यांना वासही छान येतो आणि चवीला पण खूप छान लागतात. त्यानंतर मी इथे 2 चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तांदळाच्या पिठाने आपले भजे अगदी कुरकुरीत होतात. तुम्हाला जर तांदळाचं पीठ नको असेल तर तुम्ही पूर्णतः बेसन पीठ पण घालू शकता. मी इथे 2 मोठे चमचे बेसन पीठ घातले आणि आवश्यकतेनुसार लागलं तर आपण पुन्हा पण घालू. आता हे छान आपल्याला एकसंघ करून घ्यायचं आहे. हे असं छान पाणी घालून भिजवून घ्यायचं आहे. पालकाला मिठाने आणि बटाट्याला पण पाणी सुटतं, पण थोडंसं पाण्याची इथे मला गरज वाटली म्हणून मी थोडंसं पाणी यावर घालून घेतलेलं आहे. जास्त पाणी घालू नका, नंतर ते पीठ खूप पातळ होतं आणि भिजवल्यानंतर हे पीठ बाजूला पण ठेवू नका, लगेचच तळायला घ्या. बाजूला मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलंच होतं. आता आपण हे भजे असे सोडून घ्यायचे आहे. याचा अगदी गोल गरगरीत आकार नाही करायचा आहे आपल्याला, ओबडधोबड हे भजे आपल्याला सोडायचे आहेत, म्हणजे कांद्या भज्याप्रमाणे. हे भजे तुम्ही चमच्याने पण सोडू शकता. तुम्हाला जर हाताने सोडता येत नसेल तर तुम्ही मोठ्या चमच्याने हे भजे सोडून घ्यायचे आहेत. आता तेलावरचे बुडबुडे जरा कमी झाले की आपण झाऱ्याने ते अलटपलट करून छान तळून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे बघू शकता भज्यांना रंगही अगदी सुरेख आला आहे आणि भज्यांचा खमंग वास दरवळतोय. अगदी भजे पटकन खायला घ्यावे असं वाटतंय. इथे आता सोनेरी रंगावर आपले भजे तळून झालेले आहेत आणि मी पहिली बॅच काढून दुसरी बॅच तळून घेते. मैत्रिणींनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की subscribe करा आणि भजे कसे वाटले मला कमेंट करा. Thank you.